भारत माता की जय, भवानी
जय शिवाजी. नामदार महेश शिंदे साहेबांचा.
युवराज दादा प्रेमात आला की कसं होतं मग अशी बघितलं ना, खांद्यावर उचलून आणलं त्याने. गणपत मामा असलंच प्रेम सगळ्यांवरती आहे का. आज जळगाव गावामध्ये आणि संपूर्ण कोरेगाव तालुक्याचा आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा क्षण, मला तोही दिवस आठवतोय ज्या दिवशी पहिल्यांदा आम्ही जळगावमध्ये आलो होतो. आमचे प्रमुख पाच सहा जण होते, संतोष आबा होता, युवराज होता, आमचे सगळे पार्टीचे एक पाच सहा प्रमुख होते. आम्ही दोन ऑक्टोबरला मागच्या दोन ऑक्टोबर दोन हजार अठराला संपूर्ण तालुका झाडायचं ठरवलं. महात्मा गांधींच्या विचारांना आम्ही प्रेरित झालो आणि सगळीकडे स्वच्छता मोहीम चालू केली. स्वच्छता मोहीम चालू केली. आमचे काका आणि उद्धवराव दोघं समोर बसलेले आहेत. त्या जळगावमधनं आम्ही चालायला सुरुवात केली. सगळे लोक मला म्हणायचे, एकटं फिरतंय मागं पाचच आहे ती, या गावातनं त्या गावात जा. किनीत गेलं, किनीतली पाच घ्यायची, भाडऱ्याकडे चालायला जायचं. सगळी माणसं येड्यात काढल्या म्हणायची आहे ही काय आमदार होतोय. त्यांच्या लक्षातच आलं ना. कुस्ती करायची की आधी पहिली खडाखडी होती, कोणाच्या ज्या बोटात ताकद आहे ही बघायला लागतं पहिलं, लक्षात घ्या. मातीचा कस काढायला लागतो, बघावं लागतं माती आहे का, आणि पवित्रा घ्यावा लागतो. इथल्या मातीतल्या सामान्य माणसांना घेऊन ही पवित्रा घ्यायला मी सुरुवात केली होती, लक्षात घ्या. प्रत्येक गावातला सामान्य तरुण त्या ठिकाणी बरोबर घेतला होता.
प्रत्येक वक्त्यानं सांगितलं, दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत या कोरेगाव मतदारसंघाचं जे राजकीय आणि सांस्कृतिक अधपतन झालं होतं ते आम्हाला बघवत नव्हतं. प्रत्येक गावामध्ये गुंडगिरी फुफावली होती आणि नानांनी सांगितलं विकास कामाचे बोर्डच लय मोठे होते आणि खच्चून नारळ फोडले जात होते. इलेक्शन आलं, खडी टाकायची, इलेक्शन झालं उचलून न्यायची. इलेक्शन आलं पाचशे पोरं नोकरी लावायची, इलेक्शन झालं घरला लावायची. आमच्या आयुष्यामध्ये एवढं निकृष्ट दर्जाचं राजकारण आम्ही कधी पाहिलं नव्हतं. आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीनं दोन हजार एकोणीसला जो एल्गार पुकारला ते या जळगावच्या मातीतनं पुकारला होता आणि सगळ्यांच्या साक्षीनं सगळ्यांच्या साथीनं जे अधपतन या कोरेगाव तालुक्याचं झालं होतं ते अधपतन रोखण्यामध्ये आपण दोन हजार एकोणीसला यशस्वी झालो. तुमच्या सगळ्या साक्षीनं आज या ठिकाणी विधानसभा लढली आणि ज्या वेळेला आपण मताधिक्य घेतलं त्याला आपण जिंकलो म्हणून सांगितलं नव्हतं. आपण काय सांगितलं होतं? या निवडणुकीमध्ये मताधिक्य घेतलंय, जिंकलेलो नाही. कारण काय होतं? आम्ही सगळ्यांनी पाहिलं होतं, आमचा तरुण बेरोजगार आहे, महिलांची सुरक्षा नाहीये, आमच्या हक्काचं पाणी आमच्या नजरेसमोर बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जाताना आम्ही पाहत होतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या होत्या. आम्ही ज्या तालुक्यामध्ये पदयात्रा काढल्या त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक गावचं गटर कुठं आहे, रस्ता कुठं आहे, कुठला कार्यकर्ता कुठं राहतो, किती चिखलातनं जातो, कुणाची अवस्था काय आहे, या सगळ्या गोष्टीचं निरीक्षण आणि परीक्षण आम्ही केलं होतं. हा कोरेगाव तालुका बांधायचा निर्णय झाला. व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांनी मला साथ दिली होती. आपल्या सगळ्यांना माहित आहे, पहिला काळ आपला कोरोनाचा होता, अत्यंत भयानक परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या सगळ्यांच्या साथीनं या कोरेगाव मतदारसंघामधल्या अठ्ठावीस हजार रुग्णांना आपण बरू शक बरं करू शकलो, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे.
स्वतःच्या खिशातले पैसे वापरले. मला तो दिवस आठवतोय, एक दिवस जळगावचे सगळे आले. आमच्या इथला एक युवक लंडनमध्ये शिकतो, तिथून त्याने आमच्या हॉस्पिटलला एक लाख रुपये पाठवले. म्हणजे या मातीतली मुलं किती चांगली आहेत तुम्ही बघता, सुसंस्कारित किती आहेत ते बघताय. या तालुक्यामध्ये रत्नांची खाण आहे, मुलांच्या मध्ये ताकद आहे, पण ते ओळखण्याची ताकद माझी आमदाराकडे नव्हती, म्हणून एवढं मोठं आपलं वाटोळं झालं होतं. आपण कामाला सुरुवात केली, आपल्याला फक्त बावीस महिने मिळाले, संपूर्ण नियोजन केलं. आज तुम्ही पहा, मरड्यापासून सुरुवात करा आणि अगदी दरुजपर्यंत जा, नाही तर चिलेवाडीपर्यंत जा. भाडळेचे भाऊ इथं आहेत, राजू आप्पा इथं आहेत, भाडळे गावामध्ये जा. पूर्वीचं भाडळे आणि आत्ताचं भाडळ्यात तुम्हाला फरक जाणवेल. पूर्ण ताकदीनं काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु मन काही शांत बसत नव्हतं. ज्या जिल्ह्यामध्ये देशातलं सगळ्यात जास्त पाणी आहे, ज्या जिल्ह्यात महाराष्ट्रात सगळ्यात जास्त धरण आहेत, त्या जिल्ह्यातला कोरेगाव तालुका, खटाव तालुका आणि माण तालुका या देशामध्ये सगळ्यात जास्त दुष्काळी तालुके म्हणून गणला जातो आणि तो कलंक या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यावरती होता. हा कलंक मिटवण्याचं स्वप्न आम्ही पाहिलं होतं. कामाला सुरुवात केली. आज आमच्यावरती बोलतायत, उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं, पन्नास पन्नास वेळा त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न केला, साहेब काय बाहेर येत नव्हते, एकाही आमदाराला भेटत नव्हते. अत्यंत भयानक स्थिती होती. एका बाजूला कोविड संपला होता, दुसऱ्या बाजूला विकासाचं रा-, चाक रुतलं होतं. आम्ही विचारत होतो, आमच्या पाणी योजनांना मंजुऱ्या कधी मिळणार, आम्हाला ताकद कधी मिळणार? परंतु आमचे विरोधक होते ते या कोरेगावचा विकास करण्यामध्ये विरोध करत होते. आमचं काय चुकलं? या सातारा जिल्ह्याचा भूमिपुत्र, धरणामध्ये जन्मलेला गोरगरीब घरातला एकनाथ शिंदे या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. एका बाजूला घरामध्ये बसणारे लोक होते, दुसऱ्या बाजूला कोरोनाच्या काळात त्या ठाण्यामधून सगळ्या आमदारांना ताकद देऊन संपूर्ण महाराष्ट्रामधल्या जनतेची सेवा करणारे लोक एका बाजूला होते. आम्ही रस्ता जो स्वीकारला तो अत्यंत योग्य रस्ता होता, मला त्याचा अभिमान वाटतो. काही लोक म्हणतात आम्ही निष्ठावंत आहे. अरे तू निष्ठावंत आहे, पण जनतेचे काय काय निष्ठाय लागलंय ती तरी बघ की. अरे जनतेचं जाऊ दे, तुझ्या कार्यकर्त्यांचं किती निसाटतंय ती बघ. कार्यकर्त्यांचं एकही काम होऊ शकत नाही. त्याचं जिवंत उदाहरण खेडपासून सुरुवात करा. मी परवा सुद्धा सांगितलं, भास्कर नानांचा प्रवेश का झाला? एखादा कार्यकर्ता पंधरा पंधरा वीस वीस वर्ष निष्ठावंत काम करतो, तो का सोडतो? गावामधल्या नेत्यांनी एकत्र बसले, ग्रामदैवताचं काम करायचं ठरवलं. आम्हाला आनंद वाटला. मी शरदला, मदनना सगळ्यांना सांगितलं, तुम्ही सगळे एक व्हा, काम करायचं. पण हे आपलं नाहीये, हे बाहेर आलंय. चोवीस तास ह्याच्या डोक्यामध्ये राजकारण असतं, ह्याच्या मनामध्ये पाल कुठंतरी चुकली होती. त्या ठिकाणी गाव एकमुखी झालं, भैरवनाथाचं मंदिर झालं, बिनविरोध ग्रामपंचायत झाली. त्यावेळेला ठरलं होतं मी चार खोल्या देणार, मला माहितीये, पण भास्कर नानाला कसं सांगू? अरे त्याला म्हणलं, त्याला म्हणून तू आमच्याकडे ये, मी एका दिवसात आठ खोल्या देतो. पण नाना कुठं हलतोय? नाना जागेवर खोटा ठोकून जागे होता. त्याला विश्वास होता की आपला नेता आपल्याला देणार. झालं, यांनी शाळा पाडली, तिथं मंदिर उभं केलं. आता पोरं कुठं बसायला लागली? गावच्या मंदिरात. बायका काय सोडणार आहेत का गावातल्या? सगळ्यांची मापं काढायला सुरुवात केली, सगळ्या पार्टीची मापं, दोन्ही पार्ट्यांची मापं काढायला सुरुवात केली. आम्ही आमचा शब्द पाळला, चार खोल्या त्या गावाला दिल्या. पण भास्कर नाना हे ज्याला बघवत नव्हतं, जो भूमिपुत्र नाही, मातीशी नातं नाही, त्यानं बाकीच्या गावांना मात्र मदत केली आणि जाणीवपूर्वक खेडला मागं ठेवलं. त्यांचं डोकं फिरलं होतं आणि दहा वेळा त्यांना जाऊन सांगितलं, अरे तुम्ही शब्द दिलाय पूर्ण करा. झाला नाही शब्द पूर्ण. शेवटी त्यांनी शरदला सांगितलं, तिथल्या प्रमुखांना सांगितलं, आमचं बिनकामाचं आहे काय सरपंच, आपल्याला आपलं सरळ निघावं लागल. आणि म्हणून भास्कर नाना आज आपल्यात आले, ती लक्षात घेतलं पाहिजे. कुणी काय उठवतंय, काय करतंय? अरे प्रत्येक गावात जावा, प्रत्येक ठिकाणी विकास कामं आम्ही उभी केलेली आहेत. परवा आरबवाडी धरणातलं आम्ही पाणी पूजनासाठी गेलो होतो. आमच्या आधी धरण भरण्याचा उपक्रम एका नेत्यानं केला होता. धरण कसं भरलं होतं? पावसाच्या पाण्यानं. बघा, दोन हजार नऊ मध्ये कोण शिला लावली? तानाजीराव खोटं बोलतोय का खरं बोलतोय? दोन हजार नऊ ला कोण शिला लावली? कोण शिला लावली आणि लिहिलं, राष्ट्रीय नेत्यांना बोलवलं, अरबवाडी धरणात पाणी सोडण्यात आले. दहा वर्ष धरण भरलंच नाही, कोण शिला राहिली कोरडी. बघा, यंदा नशिबानं इंद्रदेवानं पाऊस पाडला आणि धरण भरलं. ह्याला सपान पडलं. दहा वर्षापूर्वी जे सपान पडलं होतं ते आता त्याला वाटलं ही आपणच भरलंय. कार्यकर्त्यांना सांगितलं चला आपण वटी भरण करू. सगळे कार्यकर्ते गोळा केले आणि पाणी पूजनाला कुठं गेलं? अरबवाडी तलावावर गेलं. मग याला कळत नाहीये की आमच्या हक्काचं पाणी जे इतर जिल्ह्यात जातंय ते त्या तलावात सोडणं गरजेचं होतं. दोन हजार नऊ ला एक थेंब सुद्धा पाणी या तालुक्यातल्या इतर जनतेला मंजूर नव्हतं, फक्त त्यांनी फसवायचं काम केलं. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पॉईंट पंधरा टीएमसी पाणी अरबवाडी धरणासाठी मंजूर करून घेतलं आणि कोरेगाव उत्तरचा सगळा भाग बागायत करायचं काम आम्ही या ठिकाणी केलं. लक्षात घ्या, आज आमची योजना मधल्या काळामध्ये आपण एक नारळ फोडला, पाईपलाईनचं काम चालू केलं. जे कटापूरची पाईपलाईन आता रामोसवाडीपर्यंत जाते आहे. येत्या आठवड्यामध्ये एकवीस कोटीचा निधी आपल्याला उपलब्ध होतोय. त्यानंतर ती पाईपलाईन भाडळ्यात जाईल आणि भाडळं खोरं आणि कोरेगावचा संपूर्ण उत्तर भाग येत्या एक वर्षाच्या आत बागायत केल्याशिवाय थांबणार नाही. शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. राजकारण समाजी पाहिजे, समाजाला अभिप्रेत असणार विकासाचं राजकारण झालं पाहिजे. पण काही लोक स्वतःच्या कुटुंबाचं राजकारण करतात. आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली. आज तुम्ही मला सांगा, ज्या लोकांनी तीस वर्ष आमच्यावरती राज्य केलं त्यांना मात्र ह्या गोष्टी दिसल्या नाहीत. आमच्या नेत्यांनी करून दाखवलं, आमच्या महायुतीच्या सरकारनं करून दाखवलं. मग यांनी नॅरेटिव्ह पसरवायला सुरुवात केली. पैसे येतात वय, खोटंच बोलतात, महेश शिंदे खोटं बोलतोय, एकनाथ शिंदे खोटं बोलतोय, राज्य सरकार खोटं बोलतोय. परंतु ज्या वेळेला पैसे आले त्याला पुढच्या गोष्टी बोलायला सुरुवात केल्या. काय केलं?
दोनच महिने पैसे मिळणार. आता तिसरा हप्ता आलाय. मला जी राखी बांधली ना, ती राखी आता त्याच्या तोंडाला एकदा आवरून बांधा, लक्षात ठेवा, नाही तर तोंड बंद होईल. अरे किती खोटं बोलायचं. अरे तुम्हाला आमच्या माता भगिनींचं आर्थिक स्थैर्य बघवना. अरे रात्रंदिवस कष्ट करणारे आमचे नेतृत्व आहे. आज सेहेचाळीस हजार कोटी रुपये आज आपल्या खात्यामध्ये वळवायचा ऐतिहासिक निर्णय या महाराष्ट्रामध्ये झाला. संपूर्ण देशामधली सगळ्यात मोठी योजना ही आमच्या माता भगिनींना दिली, पण यांना ते काय बघवलं नाही, त्यांना मानसिक त्रास झाला. आज आपण सगळ्यांनी एक ठाम निर्धार केला पाहिजे. ज्या लोकांनी आपल्या भूमीला दिलं, आज तुम्ही पाहताय कोरेगाव सारखं शहर पाचशे पाचशे कोटीचा निधी दिला, संपूर्ण आपल्या मतदारसंघाला तीन हजार कोटीच्या पेक्षा जास्त निधी आज आपण या ठिकाणी दिलाय. एवढा प्रचंड निधी देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. माझी विनंती आहे, ज्या सरकारनं आपल्याला हे सगळं दिलंय त्या सरकारला ताकद द्यायचं काम आपलं. कोण कोण म्हणतंय साहेब निवडूनच येणार आहेत, मताधिक्य बघायचे, असलं काय बडबडत बसू नका. भाईंनी जे सांगितलं होतं ते अनुभवाचे बोल होते. आजपासून कामाला सुरुवात झाली पाहिजे. दोन महिने राहिले. अरे तुमच्या सगळ्यांसाठी चार वर्ष दहा महिने तीन तास झोप घेऊन रात्रंदिवस आम्ही तुमच्यासाठी काम केलंय. सगळ्या कार्यकर्त्यांनी तुमच्यासाठी काम केलंय. प्रत्येक जण अहोरात्र झटलाय. आज तुम्ही जनतेत गेलं पाहिजे, प्रत्येकाला समजावून सांगितलं पाहिजे. अरे ज्या नेत्यांना आपण दहा वर्ष दिली त्यांनी आमच्या जनतेचं भलं केलं नाही, त्याला आपण काय करणार? नेता कसा पाहिजे? सुसंस्कृत पाहिजे, कार्यकर्त्यांचा अपमान करणारा नसावा. तुम्ही पाहिलं खासदारकीचं इलेक्शन होतं, खासदारकीच्या इलेक्शनमध्ये ह्यांनी काय केलं? प्रत्येक घराघरामध्ये गेले, सगळीकडे सांगितलं एवढ्याच वेळेला मला मतदान द्या, पुन्हा मी उभं राहणार नाही. आता या कोरेगावच्या भूमीमध्ये एकही कार्यकर्ता भेटला नाही का? आज तुमची आमदारकीची अडीच वर्ष राहिलेली आहेत, तुम्ही विधान परिषद सदस्य आहात, तुमच्या डोक्यामध्ये तरी काय चाललंय? तरी तुम्ही एका कार्यकर्त्याला त्या पदापासून वंचित ठेवताय आणि मीच पुन्हा आमदार होणार म्हणताय. अरे जनता ईडी आहे का?
एखाद्या वॉर्डातला एखादा सदस्य निवडून आला आणि दुसऱ्या सदस्याचं इलेक्शन लागलं, निवडून आलेला सदस्य म्हणला मीच त्या जागेवर उभं राहणार, तर जनता येड्यात काढती, त्याला गप बसवती. आणि तुम्ही तर विधानसभेच्या बाबतीत ह्या गोष्टी करताय. तुम्ही आमचे भूमिपुत्र नाहीये, तुम्ही आमच्यासाठी कुठलंही काम केलेलं नाहीये, त्यामुळे ह्या कोरेगावची जनता तुम्हाला कधी स्वीकारणार नाही, लक्षात घ्या. आम्ही भूमिपुत्र आहोत. रात्रंदिवस आमच्या जनतेसाठी झटण्याची धमक आमच्यात आहे. या राज्य सरकारच्या माध्यमातून प्रचंड काम करण्याची ऊर्जा आमच्यात आहे. आता नॅरेटिव्ह पसरवतायत, महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि मीच पालकमंत्री होणार. परवा दिवशी व्हिडिओ बघितला असेल, पालकमंत्र्याची गाडी बघितली आणि पळत सुटलं आणि तिथं ड्रायव्हरला म्हणतोय तीन महिन्यांना मी ह्या गाडीतच बसणार आहे. अरे चेष्टा झाली राव. पहिलं आमदार व्हा, निवडणुकीला उभं राहा, आमदार व्हा, सरकार आल्यानंतर पालकमंत्री होतो. तसंच केलं. खासदारकीच्या निवडणुकीच्या आधी पाच दिवस आधी पाटी हातात घेतली एवढी मोठी लिवल्यानी. काय लिहिलं होतं? खासदार. आणि स्वतःच फोटो काढलाय आणि स्वतःच फेसबुकला टाकलाय. एखाद्यानं काय केलं असतं? पाटी फेकून दिली असती. ह्यानं स्वतःची पाटी स्वतःच्या स्टेटसला लावली. भास्कर नाना, कसं काम तुम्ही केलं आम्हालाच आश्चर्य वाटतंय. आज विचार करा, आदल्या दिवशी मुलाखत दिली. काय दिली? मी निवडून आलोय, महेश शिंदेचं राजकारण संपवणार. वाईट वाटलं. एखादा माणूस निवडून आला तर काय सांगतो? अरे मी या जनतेची सेवा करणार, इथला विकास करणार. पण ह्यांनी काय सांगितलं? ह्याचं वाटोळं करणार म्हणून सांगितलं. साडे दहा वाजता मतमोजणी ज्या वेळेला चालू होती त्यावेळेला टीव्ही समोर तुम्ही सगळे बसला होता. आदल्या दिवशी बॅनर सगळीकडे लागले होते. कोरेगाव मधनं राहुल दादाचा फोन आला, मला म्हणले साहेब लय बॅनर लागल्यात.
म्हणलं किती लागल्यात? पाच सहा लागल्यात आणि सात आठशे छापून आहेत. राजाभाऊला विचारलं, राजाभाऊ काय? राजाभाऊ म्हणले नाही, लय जोरात तयारी केली आहे, कसं व्हायचं? मी त्यांना सांगितलं काळजी करू नका, निवांत झोपा, यंदा पाऊस भरपूर झालाय, झुंजला भरपूर आहे, गंजी मोठ्या लागणार आहे, आपल्याला झाकायला ती होते. साडे दहा वाजता बोलून घेतलंय. बघितलं ना, खासदार झालो, खासदार झालो, खासदार झालो. अकरा वाजता आभार आभार आभार. साडे अकरा वाजता बाटमवाडीचे भाऊ आहे तिथं हसतेत. काय केलं? गुलाल उदारला आणि शट्टू ठोकला. बारा वाजता फोन करून कार्यकर्त्यांना सांगितलं, तुम्ही या, ढोल ताशे वाजवत वाजवत या. बिचारे कार्यकर्ते गेले, फटाकडे लावले, सगळं केलं, पण त्याचा फायदा बी झाला. मी थोड्या वेळाने सांगतो. गेले कार्यकर्ते आणि माघारी आले तसे कसे आले? कॅनल मध्ये बुचकळत आले. अरे असं झालं की आपल्याला गुलाल घ्यायची गरजच लागली नाही, त्यांचाच गुलाल घेऊन आपल्या लोकांनी फुकाट उधळला. म्हणजे ज्या माणसाला स्वतः निवडून आलो का नाही कळत नाही, त्या माणसाला आमच्या विकासाचं काय करणार? त्या दिल्लीत असाच एक नेता आहे, त्या नेत्याला नव्याण्णव जास्त का दोनशे चाळीस जास्त अजून कळलंच नाही. ते उड्या हाणत होता, आम्ही निवडून आलो, आम्ही निवडून आलो. आणि आमच्या इथलं गोंद्या काय करत होता? आठ सीट आल्या आणि जनतेने आमच्यावरती सार्थ विश्वास दाखवल्याबद्दल धन्यवाद. अरे तिकडं सरकार स्थापन करायला लागले ती आणि म्हणतात आम्ही निवडून आलो. ह्यांना आकडे बी कळत नाही. ते असली माणसं आणि आमचं इथलं तसलं दुसरं. ह्यांना जर राजकारण काय कळतंय, ह्यांना समाजकारण काय कळतंय, फक्त दहशत आणि गुंडगिरीच्या जीवावरती आमच्यावरती राज्य केलं. हे आम्ही मोडीत काढलं, कारण आम्ही भूमिपुत्र आहोत. आज आमच्याबद्दल नॅरेटिव्ह पसरवले जात आहेत.
योजनांबाबत निरेटिव्ह पसरवले जात आहेत. प्रत्येक ठिकाणी अफवा पसरवून फक्त मतं घेतली जात आहेत. कुठल्या तोंडानं त्या कोरेगावमध्ये जाऊन मतं मागणार, कुठल्या तोंडानं या आबांच्या जळगावमध्ये येऊन मतं मागणार, एवढं तुम्ही मला सांगा. ज्या वेळेला तुम्ही जळगावमध्ये जाता, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण असतं, त्याच्यावरती उभं राहून तुम्ही जळगावकरांना सांगणार का मला मत द्या? तुम्ही काय केलं या जळगावसाठी, या तालुक्यासाठी, एवढं आम्हाला एकदा सांगा. तुम्ही काही करू शकलेला नाही, लक्षात घ्या. माझी विनंती आहे, आपल्याला कामं खूप करायचे, आपली अपूर्ण कामं बरीच आहेत. आपल्याला तीन ते चार वर्ष असंच अहोरात्र कष्ट करावं लागेल. आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आपला मतदारसंघ करायचे, लक्षात घ्या. आपल्या मतदारसंघाचं सिंचन अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत न्यायचे. आज प्रत्येकाच्या खात्यावरती, प्रत्येक गावाच्या खात्यावरती आपण पाणी टाकलेलं आहे, ते पाणी पोचवायचं काम आपल्याला करायचं. माता भगिनींना विनंती आहे, आज सरकारनं भरभरून दिलंय, तुम्ही बाहेर पडला पाहिजे. पुऱ्या ताकदीनं आपल्या स्त्री शक्तीचा वापर करून या एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारला निवडून देण्यासाठी अहोरात्र कष्ट करावं असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो. आता या ठिकाणी आमचा युवा सहकारी संतोष दादा ढाणेचा पण प्रवेश झाला. जळगावच्या पार्टीनं ठरवलं होतं, सगळं गाव जरी एकत्र आलं तरी मोठ्या मनानं आम्ही बरोबर घेऊ. संतोष दादा, तुम्ही प्रवेश केल्याबद्दल मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. दुसरा प्रवेश आमच्या पेटकिनीच्या भाईचा झाला. मी भाईंचं पण पेटकिनीच्या भाईंना जरा उठून विचारा, पूर्वीची पेटकिनी आणि आत्ताची पेटकिनी विकास झालाय का? चांगला झालाय. गुलाबभाईंची पेटकिनी. आमच्या डोक्यामध्ये कधीही चुकीच्या गोष्टी नसतात. आम्ही मानवतेचा दृष्टिकोन ठेवून काम करणारी लोक आहे. आम्हाला आमचं विकासात्मक आणि सकारात्मक राजकारण या मतदारसंघामध्ये पुढे न्यायचंय, या तरुणांना सुसंस्कृत करायचंय, या तरुणांचं भविष्य या ठिकाणी घडवायचंय म्हणून आम्ही ठरवलंय. आत्ताची पाच वर्ष कोरोनामध्ये आणि विकास कामामध्ये गेली. पुढची पाच वर्ष जर तुमच्या साक्षीनं मिळाली तर मी या ठिकाणी शब्द देतो, सात हजार युवकांना रोजगार दिल्याशिवाय हा महेश शिंदे थांबणार नाही. हा शब्द तुम्हाला या ठिकाणी भैरवनाथाच्या साक्षीनं देतो. आज हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, भूमिपुत्रांचा एल्गार उभा करणारा झाला पाहिजे, असं आपणाला आव्हान करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.